आलेल्या पत्रकारांचे पहिले सर्वांचे अ, स्वागत करतो. अ, हे निवडणूक निरीक्षक म्हणून सास सासवड मंडलासाठी आलेले सतीशजी फाळके, बारामतीचे माजी नगरसेवक, अ, उपाध्यक्ष पुणे जिल्हा, संतोष काका जगताप सासवड शहराचे अध्यक्ष, अ, पानसे वकील, अ, विश्व जेजुरी देवस्थान, अ, केदार क्षीरसागर, उदय उदयराज जगताप, सिद्धी शेलार यु युवती अध्यक्ष, अ, रुपालीताई क्षीरसागर महिला अध्यक्ष, अ, माजी तालुका अध्यक्ष विरेशजी देवले, श्री बारामती तालुका, आणि आपले सगळे राहुल बोंडे, अ, माजी नगरपालिका लढवलेले नगराध्यक्षाचे उमेदवार समीरजी कामत, केतनजी खळदकर आणि मी आनंद संजय जगताप एवढे उपस्थित आहोत.
शिरीष तुपे, बारामती चिटणीस, बारामती.
सतीश पाळके, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद बारामती. आज जे मी इथं ब- पत्रकारांची परिषद आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यामागचा मुख्य उद्देश की भारतीय जनता पार्टी दोन हजार पंचवीस संघटन पर्व चालू झालेलं आहे आणि संपूर्ण भारत देशात सगळीकडे निवड निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. मंडलाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील किंवा राष्ट्रीय अध्यक्ष असतील, ह्याच्या सर्व निवडी चालू झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व जिल्ह्याच्या माध्यमातून सासवड शहराला निवडणूक निरीक्षक म्हणून नेमलेलं आहे. ही निवडणूक प्रक्रिया आमच्याकडे पूर्णपणे पारदर्शक प्रक्रिया केली जाते की सुरुवातीला बूथचं स्ट्रक्चर जोपर्यंत पूर्ण होत नाही पन्नास टक्के, तोपर्यंत मंडलाध्यक्षाची निवड प्रक्रिया पूर्ण होत नाही. मला सांगायला अभिमान वाटतो की संतोष काका जगताप या मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य करून पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात शंभर टक्के बूथ रचना कंप्लीट केली. त्याबद्दल बी मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण पुणे जिल्ह्यात एकूण जेजुरी आणि सासवड यांनी शंभर टक्के बूथ प्रक्रिया पूर्ण केली. त्याच्यामुळं ह्या मंडळाचा निर्णय घेण्याची प्रक्रिया, पुढची प्रक्रिया राबवायला सुरुवात केली. ती प्रक्रिया राबवत असताना संपूर्णपणे पारदर्शक प्र प्रक्रिया राबवली जाते की सुरुवातीला मुलाखती घेतल्या जातात. मुलाखती घेतल्यानंतर आता आमच्याकडं ह्या मंडळामध्ये सहा ते सात लोकांनी मुलाखती दिलेल्या होत्या. त्या मुलाखती दिल्यानंतर जे पार्टीचे ह्या मंडळामधील जे कोणी पदाधिकारी असतील, मग प्रदेशचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील किंवा मंडळाचे अध्यक्ष असतील, परत तुमच्या राष्ट्रीय स्वयंसंघ असेल किंवा इतर जे माजी आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, ह्या सर्वांकडनं ह्या लोकांचा डेटा कलेक्ट करावा लागतो आणि त्यांच्याकडनं प्रायोरिटी निभावत तुम्हाला कोण मंडलाध्यक्ष झाला पाहिजे ह्या अनुसार सगळ्यांची मतं आजमावून एक नंबरला आनंद जगताप यांचं नाव आलेलं होतं, दोन नंबरला आपले मयूर जगताप आणि तीन नंबरला प्रतीक मेहत्रे. आम्हाला फक्त तीनच नावं सजेस्ट करण्याचा अधिकार होता. आमच्याकडं जी निवड झालेली आहे ती सांगण्यासाठी सांगायची गोष्ट म्हणजे की निवड ही प्रदेशमधनं निवड झालेली आणि प्रदेशमध्ये कोर कमिटीमध्ये निर्णय घेतला जातो आपले. त्या कोर कमिटीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, आमदार माधुरीताई मिसाळ असतील, राहुल दादा कुल असतील, हे सगळे प्रमुख लोक तिथं मान्यवर असतात आणि त्या मीटिंगमध्ये तो निर्णय घेतला जातो. त्या निर्णयानुसार मला फक्त तीन नावं पाठवण्याचा पुढे अधिकार आहे. त्या तीन मध्ये कुणाला सिलेक्ट करायचं हा महाराष्ट्र प्रदेशला तो अधिकार आहे. मग महाराष्ट्र प्रदेशनी आपल्या सासवड शहरामधून आनंदभैया जगताप यांची निवड केलेली आहे. मी त्यांचंही स्वागत करतो आणि तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही प्रश्न विचारा.
आता हे एवढी जी नोंद त्यांनी केली पहिल्या अध्यक्षांनी, त्यांना काय प्रमोशन मिळालं का दुसरीकडे कुठे गेला?
यांचे काय पदोन्नती काय?
शंभर टक्के ह्यांची पदोन्नती होणार आहे.
पण काम त्यांनी केलंय, पद यांना देणार, हे काम करणार, मग त्यांचं पद वेगळं जाणार कोणाचं, यांना काय मिळणार आहे?
नाही नाही ह्यांची सांगतो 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 जे माझी आता मी सुद्धा भारतीय जनता पार्टीला माजी नगरसेवक म्हणून, माजी शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. माझी सुद्धा भारतीय जनता पार्टीने पदोन्नती म्हणून पुणे जिल्ह्याला उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तशी शंभर टक्के मी खात्री देतो की काकांची सुद्धा पदोन्नती होणार आहे, काही त्यांना अडचण येणार नाही. इव्हन जे उमेदवार इच्छुक उमेदवार होते ते सुद्धा सगळं ज्यांनी मुलाखती दिल्या ते सुद्धा सर्व उमेदवार हे ताकदीचे उमेदवार होते. असं कुणालाही नावं ठेवण्यासारखा उमेदवार नव्हते. सगळे वेल एज्युकेटेड, पूर्ण ग्रॅज्युएशन झालेले लोक होते. तर त्यांनाही चांगल्या पद्धतीची पदं देऊन पार्टी निश्चित त्यांचा मान सन्मान करेल.
सर्व पत्रकार बंधूंनो नमस्कार. मी एक जुना कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना परिचित आहे. माझं नाव वीरेंद्र दैवले. आता सतीशजींनी सांगितलं आणि महत्त्वाचा विषय तुम्ही असा चढला की संतोष काकांनी इतके दिवस काम केलं, दोन वर्ष आज संतोष काकांनी इथं स्वतः वैयक्तिक भारतीय जनता पार्टीसाठी खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेतले आणि चांगल्या पद्धतीने काम केलं. तर तुमचा जो प्रश्न आहे तो आम्हाला मान्य आहे. जुना कार्यकर्ता या नात्याने आणि एक कारसेवक या नात्याने आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे आणि आमची अपेक्षा पूर्ण होणारी एवढी आम्हाला तर खात्री आहे की आमचा हा मित्र संतोष जगताप याला निश्चितच चांगल्या पदावरती, की ज्या पदाला तो परत चांगल्या पद्धतीचा न्याय देऊ शकतो, अशा चांगल्या पदावरती त्याची नियुक्ती होईल. आणि आता सतीशजींनी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे तर आमच्या नवीन सहकारी जो युवक आहे त्याच्याकडून आम्ही चांगल्या पद्धतीची अपेक्षा ठेवतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही नगरपालिका किंवा इतर काही निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट कसा देईल ह्याची आम्ही तुम्हाला एवढी खात्री देतो की आनंदच्या मागं पूर्ण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत. जरी आत्ता इथं तुम्हाला थोडे कार्यकर्ते कमी जरी दिसत असले तरी ज्या कार्यकर्त्यांनी अर्ज सुद्धा भरला होता आणि जे आत्ता उपस्थित नाही आहेत ते सुद्धा त्या सर्वांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीचं इथून पुढं भारतीय जनता पार्टीचं कार्य राहील एवढे आम्ही शाश्वत.
भाजपचं काम आहे पुढे चांगलं ठेवा. आम्ही निवडणुका भरपूर पाहिल्या या नगरपालिकेच्या. भाजप नावावर उतरती पुढे हातात काही राहत नाही यांच्या. कोणाचा तरी पाठिंबा द्यावा लागतो, कोणाच्या तरी नेतृत्व लढत होती.
नाही, मागच्या वेळेस आपण स्वतंत्र लढलो ना.
पण या टायमाला तुमच्याकडनं काहीतरी ठोस काहीतरी चार नगरसेवक आले, पाच आले किंवा आघाडी
एवढी का एवढी
काकांचा अजून एक उत्तर, काकांना एक अजून उत्तर देतो.
कुठे महत्वाची भूमिका आहे.
एज मर्यादेचा विषय एक आलेला आहे
एवढी खात्री देतो
हा
काका. दुसरी एक आमच्याकडे विषय असा आहे की जे आता आपण मंडळाच्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात निवडी झाल्यात किंवा पूर्ण देशभर निवडी होणार आहेत, त्याला एक एज क्रायटेरिया लावलेला आहे पार्टीने.
हा
पस्तीस ते पंचेचाळीस वयोमर्यादेतीलच लोकांना मंडळाचा अध्यक्ष केलं जाणार आहे. इव्हन जिल्हा अध्यक्ष हा साठच्या आतलाच असणार आहे. त्या पद्धतीने पार्टीने रचना केलेली आहे आणि त्याच पद्धतीने पार्टी काम कर करत आहे. कारण यंग लोकांना जर प्रायोरिटी
पण ते ना आमचं म्हणणं ते नाहीये, नगरपालिका निवडणुकीत तुम्ही उतरणार आहात, यांना अध्यक्ष म्हणून कार्यक्रम नेमका तुम्ही उमेदवार अशी द्या की ती निवडून यायला पाहिजे झाडाला.
शंभर टक्के उतरणार.
नाही नाही
शं
रिपोर्टची डायरेक्ट येऊन देऊ नका कोणाला.
एवढी स्वबळाचा नारा आजच येतोय आणि एवढी खात्री देतो की आमचे कमीत कमी चार ते पाच नगरसेवक निवडून येतील एवढी आमच्याकडे
स्वबळाचा नारा दिला जातो आणि नंतर ऍडजस्टमेंट होतात, असं एक म्हणणं आहे. काही पक्ष तडजोडी होतात किंवा काय असं.
असं आम्हाला बघायला मिळते आम्ही हायकमान तोपर्यंत
खात्री आहे.
नाही नाही
दिसणार
भाजपाचे काही निवडून आहे ना कोणी.
स्व स्वबळाचा जरी नारा दिला भाऊ, तुम्ही हे म्हणता तसे आता आम्ही स्वबळाचाच नारा देतोय आणि
दिसणार तुम्हाला
तो बाळा सगळेजण देत असतात.
नाही,
हा शेवटी काहीतरी ऍडजस्टमेंट करावे लागतात.
शेवटी परिस्थिती बदलती, राज्याचे प्रतिक्रिया इथं उमटतात,
आजच्या घडीला तरी आम्ही देतोय,
नाही नाही हा
ते द्यावंच लागतं
कारण की आमच्याकडे
हो चालेल चालेल.
तुम्हाला, अजून अवकाश भरपूर
तेवढी आमच्याकडे तेवढी आता जो बूथ कमिटी आहे ती आमची एवढी स्ट्रॉंग आहे की इतर पक्षाची एवढी स्ट्रॉंग नसेल एवढी आम्हाला खात्री आहे.
हो चालेल.
जरी तुम्हाला म्हणतात तसं
नाही. तुमचं सगळं स्ट्रॉंग आहे, पण ते मतदानामध्ये दिसत
पण आमच्या प्रत्येक बूथवर
परिवर्तन
नाहीये.
मतदानामध्ये कसं कन्वर्ट करायचं इथून माग मान I agree.
आकडे कुठं तुमचे दिसतात ना, शंभर दोनशे मतं पडतात तुम्हाला वारडात, एवढं नको वाईट. देशात राज्यात सत्ता तुमच्या.
पण सत्ता जरी तुम्ही म्हणता तसं भाऊ भाऊ प्रत्येक ठिकाणी सत्ता देशात यायला सुद्धा पहिल्यांदा आमचे दोनच खासदार होते, ते
दोन हजार सोळा दोन हजार ऐका ना, दोन हजार सोळाला आपण स्व- स्वबळावर लढलोय. आता दोन हजार आता येणारी,
हो ते आम्ही पाहिलेलं ना, आम्ही
दोनचे एवढे
ऐका ना.
संस्कार आहे आम्ही त्याचे.
दिवस गेले. तसं सासवडमध्ये पण सासवडमध्ये काही नसताना आज ज्यावेळेस तुम्ही म्हणता तसं भारतीय जनता पक्षाचे पहिल्यांदा पुरंदर
इथं पण तीच परिस्थिती इथं. तुम्ही
मी
तालुक्यामध्ये सुद्धा
पदाधिकारी बदललात, नवीन आला गंगाराम जगदाळे आला, दोन तीन ग्रामपंचायती आल्या, सगळे ठीक झालं.
बोलतो आता,
सासवड शहरात बदल
मी बोलतो आता
मग सासवड
उद्या का?
त्यांना पण ऐका ना, महाराष्ट्रामध्ये आज मितीला सगळ्यात जास्त आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत.
शहरामध्ये होईल ना आता बदल वाढत तर चाललो ना आपण.
निश्चित येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पार्टी हे दोनशे अठ्ठ्याऐंशीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार हे स्वबळावर लढणार आहे आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आतापासूनच प्लॅनिंग चालू केलेले आहे.
आणि दोन हजार सोळाला जे जेवढे आमचे उमेदवार ताकदीचा अंदाज येईल.
ऐका.
साहेब बोला.
मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस बूथ रचना चांगली झालेली आहे. बूथ कमिटीमध्ये आमच्याकडे मेंबर खूप चांगले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज वन बूथ टेन युथ ही जी संकल्पना पक्षाने राबवलेली आहे ती या दोघांनी खूप चांगल्या प्रकारे राबवलेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा इथून पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये होणार आहे. आणि आप भारतीय जनता पार्टीची किमान चार ते पाच नगरसेवक आपल्याला दिसतील.
अजून काय?
चहा वगैरे मागवला का त्यांना?
एवढं अपेक्षित आहे आम्हाला, चार पाच नगरसेवक व्हायला पाहिजे.
शंभर टक्के.
म्हणजे युती झाली कोणाची तर तुम्ही सत्ता तरी येणार तुमची.
चिन्हावरच की.
चिन्ह होत.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळीकडे त्याग केलाय, लोकसभेला त्याग केलाय, विधानसभेला त्याग केलाय, पण कमळाचे चिन्ह आम्ही नगराध्यक्षासाठी मांडू.
शिट्टी नाही वाजवणार, कमळ फुलवणार. हा?
हा, सत्काराचा उत्तर.
दे हम्म.
सत्कार.
दे.
बसून बसून बसून.
अं, सतीशजी फाळके स- सरांनी जी नियुक्ती केली त्या त्याबद्दल अं, त्यांचे मी आभार मानतो की पार्टीने मला ही जबाबदारी दिली, त्याबद्दल मी पार्टीचं अ, सर्वांनी सहकार्य म्हणजे जे काय अ, प्रक्रियेत होते त्यांनी मला सगळ्यांनी अ, साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि तुमचे ह्या ठिकाणी प- पत्र आभार मानतो आणि पत्रकारांचे आभार मानतो आणि हे संपलं, प्रेस कॉन्फरन्स संपले असं सांगतो.